स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा महाराज पूर्ण करत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजचा जो आपला हा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ म्हणजे आपल्याला जर कोणाला शनि साडेसाती पाठीमागे लागली असेल तर त्याचं निवारण कसं करावं, ती शनि साडेसाती पाठीमागलेली कशी लागलेली कशी ओळखावी याबाद याबद्दलचीच माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. की हा एक जर उपाय तुम्ही करसाल तर आपल्या जीवनातील कायमची शनी आणि साडेसाती पाठीमागची जात असते. तर तो उपाय कोणता आहे, तो कसा करायचा आहे, शनि साडेसाती म्हणजे नेमकं काय असतं याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर माझ्या malini's lifestyle या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करते ना, त्यावेळेला नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर अगोदर येतं आणि तुम्ही माझ्या वास्तू टिप्सविषयी किंवा स्वतःच्या लाईफविषयी जे काही आपल्या समस्या असतात, घरातल्या असो किंवा आपल्या जीवनातल्या असो, ज्या वेळेला हे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करते त्यावेळेला तुम्ही एकही माझा व्हिडिओ मिस करणार नाही आहेत. तर चला असो, आता आपण आज चर्चा करणार आहोत ते म्हणजे शनिदेवाविषयी आणि साडेसातीविषयी. आता शनिदेव म्हणजे हा कधीही वाईट देव नसतो किंवा हा वाईट देव नाही आहे. आपल्या कर्मानुसार आपल्याला फल देणारा असा हा देव आहे. आता न जाणं आपल्याकडून कधी काही चुका झालेल्या असतील आणि त्याचे फळ म्हणून आपल्याला प्रारब्धानुसार ते भोगावंच लागत असतं. पण शनिदेवाला मारुतीरायांनी असं वरदान दिलं होतं की जो कोणी माझी सेवा करेल त्यावेळेला तुझा कोप त्याच्यावर राहणार नाही. तर त्यावेळेला शनिदेवांनी सुद्धा होकार दिला की जो कोणी मारुतीरायांची सेवा करेल तर त्या मारुतीरायाच्या सेवेमुळे हा शनी मी त्यांच्या जवळपास सुद्धा भटकणार नाही. आता शनिदेव केव्हा आपल्या जवळपास भटकतो ते कसं ओळखावं? बघा, आपल्याला अचानक आपल्या घरामध्ये पैसा न टिकणे, त्या ज्या व्यक्तीला शनी लागले त्याच्या हातात पैसा न टिकणे, विनाकारण पैसा खर्च होणे, काहीतरी आजारपण येणे, काहीतरी संकट विघ्न अचानक अंगावर येणे आणि काही गोष्टी अशा असतात की त्यांनी कितीही एखादं चांगलं काम करू द्या, कष्ट करू द्या, त्या कष्टाला त्या मेहनतीला त्याचं फळ न मिळणे किंवा घरात सतत कटकटी वादविवाद होणे, त्या माणसापासून ज्या ठिकाणी तो माणूस गेलेला असेल तिथे काही नाही तर काहीतरी भांडणे होतच जातात. म्हणजे तो व्यक्ती कोणतीही असो, त्या व्यक्तीला जर शनी पाठीमागे असेल तर ते शनी त्याला पुढचं भविष्यामध्ये म्हणजे त्याला पाऊल हे त्याचं उंच टाकता येत नाही. म्हणजे तोला तो रखडलेला असतो, जखडलेला असतो. कशामुळे? या शनीच्या कोपामुळे. आणि तो शनी महाराजांच्या ज्या वेळेला त्याच्यावर दृष्टी असते शनी शनी महाराजांची, शनी त्यांच्या पाठीमागे लागलेला असतो, त्यावेळेला त्याचे कुठलेच कामे हातात घेतलेले त्याला यश येत नाही, अपयशच येत जातं. त्यावेळेला ओळखायचं की आपल्या पाठीमागे शनी लागलेला आहे. तर आता हा शनी जो असतो ना शनिदेव, तर तो शनिदेव आपल्या पाठीमागे लागलेला आहे, त्याला दूर करण्यासाठी हा एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, पहिल्या प्रथम म्हणजे आता कोणत्याही व्यक्तीनं सहसा तर जास्त काळे कपडे वापरू नये. काळ्या कपड्यामध्ये जास्त वाईट प्रभाव म्हणजे वाईट ज्या काही गोष्टी आहेत त्या खेचून आणण्याची शक्ती असते. प्रत्येक रंगाचे एक वेगळं वैशिष्ट्य असतं. जसं की पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे, हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग आहे, लाल लाल रंग सुद्धा हा आपल्याला सर्व गोष्टी देणारा रंग आहे आणि जसा केसरी रंग हा विजयाचं प्रतीक आहे. त्याप्रमाणे प्रत्येक वेगवेगळ्या रंगाचं वेगवेगळं महत्त्व असतं. त्याचप्रमाणे काळा रंग हा वाईट गोष्टी खेचून घेत असतो. त्यामुळे सहसा ज्यांच्या पाठीमागे अशा प्रकारे काही कामे होत असतील त्यांनी काळा रंग तर वापरायचाच नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे आणखी काय करायचं आहे, शक्य असल्यास दर शनिवारी मारुती रायांना आपण दिवा द्यायचा, त्या ठिकाणी त्यांचं दर्शन घ्यायचं असतं. ज्यांच्या पाठीमागे शनी लागलेली आहे त्यांनी दर शनिवारी तरी निदान मारुती रायाचं दर्शन घ्यायचं, कारण मारुती रायाचे ज्यांच्यावर आशीर्वाद असतील त्यांचा शनी देव काही करू शकत नसतात. आणि एक छोटासा उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत, तो म्हणजे आपल्याला आपल्या गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करायचं आहे. बघा, हा रुद्राक्ष सुद्धा खूप लोक धारण करताना म्हणजे तो गळ्यात घालताना खूप चुकीच्या पद्धतीत घालतात. आणि रुद्राक्ष जो चांगला पंचमुखी रुद्राक्ष असो किंवा आता सहसा तर पंचमुखी जर रुद्राक्ष गळ्यात घातला तर तो शनीसाठी खूप चांगला मानला जातो, म्हणजे शनी पाठीमाग न लागण्यासाठी. पण तो बरेच लोक त्याला काळ्या धाग्यात बांधतात आणि ज्या वेळेला हा रुद्राक्ष काळ्या धाग्यात तुम्ही गळ्यामध्ये बांधसाल ना त्यावेळेला मात्र तुम्हाला त्याचा काहीच प्रभाव पडत नसतो, कारण काळ्या धाग्यात हा कधीही रुद्राक्ष गळ्यामध्ये बांधायचा नसतो. तर लाल धागा घ्यायचा, लाल दोरा घ्यायचा आणि तो रुद्राक्ष असा ज्या जे रुद्राक्षाचा मणी असतो तो त्याचं ओवण्याचं टोक आणि खालची बाजू दोन्ही बाजू ही खालच्या बाजूला सुद्धा जे छिद्र असतं रुद्राक्षाचे ते खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला आलेलं पाहिजे. असा उभा रुद्राक्ष आपल्या गळ्यात राहिला पाहिजे असा बांधायचा. म्हणजे खालून दोन्हीही पदरं त्या जे काय आहेत ते वर घ्यायचे, त्याला खाली काही गाठ वगैरे करायची किंवा तुम्ही जर सोनाराकडून त्याला दोन्ही साईडला पॅक करून घेतलं म्हणजे आणि वरती जी कडी असते त्याच्यामधून जर दोरा घालून तो आपल्या गळ्यात घातला तर रुद्राक्ष हा आपला उभ्याला उभाच राहील. बघा, तुम्ही कधी रुद्राक्ष बघा हातात घेऊन, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की तो रुद्राक्षाचा खालचं टोक आणि वरचं टोक कसं असतं ते. तर त्याप्रमाणेच तुम्हाला तो रुद्राक्ष असा उभा आपल्या गळ्यामध्ये घालायचा असतो आणि तेही लाल धाग्यामध्ये. चुकूनही त्याला दुसऱ्या रंगाच्या धाग्यात घालू नका, काळ्या तर चुकूनही घालायचा नसतो. जर तुम्ही चुकूनही काळ्या रंगाच्या धाग्यामध्ये जर रुद्राक्ष तुमच्या गळ्यात घातलेला असेल तर त्याचे वाईट परिणाम होतील, पण चांगले तुम्हाला दिसणार नाहीत. कारण रुद्राक्ष हा नेहमी लाल धाग्यात घातला तर ती जी काय शनी पाठीमागची असते ती जात असते. कायमस्वरूपी शनी आपल्याला नेहमीच हा रुद्राक्ष आपल्या गळ्यात ठेवायचा असतो. फक्त रुद्राक्षाचा असा एक नियम आहे की ज्या वेळेला तुम्ही कुठे कोणाच्या मौतीला जासाल वगैरे तर त्यावेळेला रुद्राक्ष घरीच काढून ठेवावा आणि आपण ज्या वेळेला झोपतो तर झोपेमध्ये तो रुद्राक्ष आपल्या अंगाखाली चंगरू नये किंवा जाऊ नये म्हणून काढून ठेवावा. असे हे दोन नियम जर आपण रुद्राक्षाचे पाळले तर खरंच या रुद्राक्षाचे चांगले परिणाम आपल्याला भेटतात. नेहमी आपण आपल्या गळ्यामध्ये असा उभ्या साईजमध्येच घालायला हवा आणि ज्या वेळेला तुम्ही हा रुद्राक्ष उभ्या साईजमध्ये गळ्यामध्ये घालसाल त्यावेळेला आपल्यावरचा शनीचा कोप हा हळूहळू कमी होऊन पूर्णतः निघून जाईल आणि जोपर्यंत आपल्या गळ्यामध्ये हा रुद्राक्ष लाल दोऱ्यामध्ये राहील. आता लाल दोरा कधी न जाणे आपला तुटला तर दुसऱ्या लाल दोऱ्यामध्ये सुद्धा आपण घालायचा, पण तो रुद्राक्ष पंचमुखी असला पाहिजे आणि उभ्या साईजमध्ये आपल्याला लाल धाग्यामध्ये गळ्यात जर घातला तर त्या रुद्राक्षाचे चांगले परिणाम आपल्यावर होतात आणि आपल्या ज्या काही विघ्ने संकटे असतील ते दूर होतील आणि आपली अडलेली कामेसुद्धा पूर्ण होतील आणि शनिदेवाचा कोप आपल्यावरचा कमी होऊन जाईल. असा हा रुद्राक्षाचा मणी आपल्याला आपल्या गळ्यामध्ये घालायचा असतो आणि त्यामुळे हा एक छोटासा उपाय केला तर शनीचा कोप आणि साडेसाती ही आपल्या पाठीमागची संपत असते. म्हणून साडेसातीला आपल्याला घाबरायचं नाही. जे काही प्रारब्ध असतं ते होत असतं, पण आपल्याला त्या गोष्टीचं निरसन अशा प्रकारे करावं लागत असतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला तुमच्या मोबाईलद्वारे अगोदर मिळेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ हा मिस करणार नाही. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.